नारायणगड सोडल्यानंतर बाबा जेव्हा भगवान गडावर विराजमान झाले, झोपडी होती महाराज, बाबाचं अंग दिसत नव्हतं. आंघोळ करायला खपल्या टाकल्या आणि असं बाथरूम तयार केलं. दगडावर बसून तांब्या अंगावर घेऊन बाबांना आंघोळ करावं लागायची. तुमच्या गावात आल्यानंतर आंघोळ घातली जात होती, पण प्रत्यक्ष गडावरची परिस्थिती काय? आणि कण्या शिजवल्या जायच्या, बाबा स्वतः कण्या खायचे. आणि माणसं भेटायला आल्यानंतर शेंगाचं पोतं टाकायचं आणि गुळाचा खडा टाकायचा. तुम्ही लांब आहात भगवानगडाच्या, पण ती भगवानगडाच्या परिसरात जे बारा वाड्या आहेत ना, गडावर जाताना एक पोतं वाळू आणि चार भाकरी बरोबर न्यायच्या आणि भगवानगडावरच्या आंधळ्यांना जीव घालावा लागायचं. तुम्हाला काय माहिती भगवानगड म्हणजे काय, किती यातना भगवान बाबांनी सहन केलेल्या आहेत. वयाच्या त्रेपन्नव्या वर्षी भगवानगडाला सुरुवात झाली. ज्यावेळेस तुमचा संसार संपतो, तारुण्य संपतं, सगळं संपतं, तिथून गडाची बांधकामाची सुरुवात झाली. अवघ्या बारा वर्षामध्ये केलं महाराज सगळं बाबांनी. किती दुःख सांगायचं, तो लोक रडायचे. आंघोळ करायला बाबा बसले रडायचे, कण्या खाताना पाहायचे बाबा रडायचे. एकदा विनोबा भावांनी प्रश्न विचारला, महाराज तुम्ही एवढे तेजस्वी दिसतात, विद्वान दिसतात, काहीतरी ग्रंथ लिहा, काहीतरी पुस्तक लिहा. ते माझं पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, त्या माणसाने, त्या प्रकाशनकार जो होता ना, त्यांनी सांगितलं. बाबांनी उत्तर दिलं, डोंगर दऱ्या खोऱ्यातला समाज आहे तो एक झाला पाहिजे, त्याला संस्कार दिले गेले पाहिजेत, त्याला शैक्षणिक आध्यात्मिक वळण दिलं गेलं पाहिजेत, व्यसनमुक्ती दिली पाहिजेत, पशु हत्या बंद झाली पाहिजेत. पुस्तक पुढची लोक लिहितील, पण समाज गोळा करण्याचं काम हे माझं आहे. म्हणून दिवस रात्र गड सोडून बाबा फिरले, तेव्हा एवढे माणसं माझ्या समोर बसलेत. हे भगवान बाबाच्या तपश्चर्येचं फळ आहे, गावोगावी गेल्याचं फळ आहे. आणि प्रत्येक माणसाला त्यांनी जवळ केलं, लहान मुलाला जवळ केलं. माझा अर्थ, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, विभूती विभूती शब्दाचा अर्थ आहे अवतार कार्य. भगवंताच्या जशा दहाव्या अध्यायात विभूती आहेत, तसं संताला जन्म याच्याकरताच आहे की गोर गरीब जनतेचा उद्धार व्हावा. फार लांबचं कळतं साधूला मला, देह कष्ट विधी. अंतिम वेळे अहो मला ते आमच्या ह्या तीस तीस पस्तीस लाखाच्या गाड्या आहेत, तरी आम्हाला गाडीत बसणं होत नाही. बाबा ह्या भागात फिरायचे ना, नांदूरघाट, केज तालुका आलेत ना लोक त्या भागातले, केज तालुक्यातले आलेत ना.
मला आता बारावं वर्ष चालू आहेत गादीवर बसून, एकदा सुद्धा त्यांच्याकडे जाणं नाही झालं. एवढ्या महागड्या गाड्या. बाबा तांग्यावर दर तीन वर्षाला प्रत्येक गावाला भेट देत होते. देह कष्टविती, माझा अर्थ लक्षात ठेवा. कष्ट किती म्हणजे अजून माझं सगळा केस हे आंबेजोगाई ह्या भाग, इकडं भूमचुमचा भाग, पहिली भेट द्यायचं बाकी. हे जरा हिंगणीचं भाग्य चांगलं आहे म्हणून नंबर लागला. आणि चमत्कार सांगतो भगवान बाबांचा. निवृत्ती आलाय का रे ढाकणे? आलाय का? आहे का कुठे? बाबांचं काय नियोजन असेल मला माहित नाही. तुमच्या गावा शेजारची गोष्ट आहे म्हणून मी सांगतोय तुम्हाला. इथे सारणी म्हणून गाव आहे, तुमच्या शेजारी आहे ना. आणि तिथले पोलीस होते निवृत्ती ढाकणे, माहिती असेल सगळ्याचे नातेवाईक असतील जवळपास. आणि चकलांब्याला पोलीस होते त्यावेळेस. एस टी चकलांब्याला जायची, बीड ते चकलांबा, आणि चकलांब्याहून भगवानगडला पायी पायी जावं लागायचं. आणि बाबाची तिथं तांगे यायचे. आणि त्यावेळेस सगळ्या भागाला मिळून एक स्टेशन होतं. सारणीला आल्यानंतर पोलीस निवृत्ती ढाकणे, त्यांची मुलगी आजारी पडली, तीन चार वर्षाची होती. आणि ज्यावेळेस निवृत्ती ढाकणे गडावर गेले तेव्हा सांगितलं कार्तिकीला ये. माझा शब्द नीट आहे का बरं का? भगवान बाबाचे शब्द होते, कार्तिकीला ये पंढरपूरला. आपल्यासारखे म्हणले असते ठीक आहे. मुलगी शेवटचे श्वास घेते, चार वर्षाची मुलगी, आज प्राण सोडेल, उद्या प्राण सोडेल, परवा प्राण सोडेल, अशी त्या मुलीची अवस्था. आणि चार पाच दिवसामध्ये मुलीने प्राण सोडला नाही. आणि दशमी आली, इकडं मुलीचा जीव जाणार हे नक्की झालेलं. आणि बाबांनी सांगितलं की कार्तिकीला ये. तुमच्यासारखीची ताकद नाही महाराज एवढं आज्ञा पाळायची. आणि जेव्हा मुलीचा प्राण गेला.